सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयामुळे राज्यातील 1 लाखाहून अधिक शिक्षकांच्या नोकरीवर संकट आले आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांना पात्रतेसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अल्पसंख्याक संस्थांसह राज्यभरातील शाळांवर परिणाम होणार असून शिक्षक वर्गात भीती व संतापाचे वातावरण आहे. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या निर्णयानुसार जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिकामधील अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. पुरोगामी शिक्षक संघटनेने या निकालाला जोरदार विरोध दर्शविला आहे. सरकारचा 2013चा निर्णय अजूनही लागू आहे. 2013 पूर्वी नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांसाठी TET बंधनकारक करू नये. 2013 नंतर नियुक्त झालेल्या शिक्षकांनी मात्र परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. सरकारने शिक्षक विरोधी भूमिका घेतल्यास संघटना न्यायालयीन लढा, मंत्रिस्तरीय पाठपुरावा आणि राज्यव्यापी आंदोलन करण्याच्या तयारीत संघटना आहेत. 2013 पूर्वी नियुक्त शिक्षकांवर जबरदस्तीने TET लादणे म्हणजे लाखो शिक्षकांचे भवितव्य धोक्यात घालणे आहे, असे शिक्षकांचे म्हणणे आहे. शिक्षणाचा हक्क कायदा RTE 2011पासून TET ही आवश्यक पात्रता आहे. राज्य सरकारने 2013 पूर्वी नियुक्त शिक्षक आणि अल्पसंख्याक संस्थांना सूट दिली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे ही सवलत संपुष्टात आली आहे. दरम्यान, शिक्षक भारती संघटनेने हा मुद्दा थेट भारताचे मुख्य न्यायमूर्ती यांच्यापर्यंत नेला आहे. पत्राद्वारे संघटनेने TET परीक्षातील अनेक त्रुटी अधोरेखित केल्या आहेत. मूल्यमापनातील चुका, निकाल जाहीर करण्यात झालेला विलंब आणि तक्रार निवारणाचा अभाव यामुळे हजारो उमेदवारांना फटका बसल्याचे शिक्षक भारती संघटनेच्या वतीने निदर्शनास आणून देण्यात आले आहे. या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भारती संघटनेने रविवारी ऑनलाईन सभा घेतली. सदर बैठकीत सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांना पत्र देऊन निर्णयासंदर्भात पुनर्विचार करण्याची मागणी करण्याचे सर्वानुमते या बैठकीत ठरवण्यात आले. शिक्षक भारती संघटनेच्या बैठकीत झालेल्या चर्चेत ज्येष्ठ समाजवादी नेते, माजी शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयाला पत्र देऊन निर्णयाचा पुनर्विचार करण्याची विनंती करावी असे सुचविले. त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सदर निर्णयाबाबत राज्यातील सर्व शिक्षकांमध्ये जागृती निर्माण करून राज्यव्यापी जागृती मोहीम राबविण्याचे यावेळी ठरले. दरम्यान, सध्याच्या घडीला शिक्षक संघटनांचा दबाव वाढला असून सरकारने तातडीने स्पष्ट भूमिका न घेतल्यास राज्यातील शिक्षण व्यवस्थेचे भवितव्य अडचणीत येईल, असा इशाराही या संघटनांनी दिला आहे. पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गांना शिकविणाऱ्या शिक्षकांना पुढील 2 वर्षात TET उत्तीर्ण न झाल्यास सक्तीने सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. तसेच ज्यांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी कालावधीची असेल त्यांना पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. न्यायालयाने दिलेल्या निर्णयामुळे देशातील सर्व शिक्षकांमध्ये संभ्रमाचे व भीतीचे वातावरण पसरले आहे. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये खळबळ उडाली असून TETपासून सूट मिळण्यासाठी महाराष्ट्रातील शिक्षक एकवटण्यास सुरुवात झाली आहे. शिक्षक संघटना आक्रमक होत असून शिक्षक रस्त्यावर उतरण्याची शक्यता दिसत आहे.